नवरा तुला भरून देतोय दिलीप कुमार शाहरुख सलमान खान काढून टाका सारी घरातले घाण आणि करपालिकेला सुखी समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या म्हणता सगळे गेल्यानंतर आग अंगारा वेळ आता लावू नको माझे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा तारा तू बिरा करू नको चू रवी कडे करमो आणि अंगारा फोग উ বাৰু কাহ নকি ই तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागते नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही <laughs> तुला आगाव घेतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो अजित परेश लावून अमरीश पुरी काय या बालिकेची पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या जय माजुरी

ये बाबा तुला काही घाई झाली ना बस बस बाबा पुढे बस <laughs> बाबा मला रात्रीची झोपच येत नाही नुसती क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक ताई तर बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या वगैरे आता सगळे भाल <laughs> अभिनकोस आणि मी तुझ्या शिरवाल असताना काळजी कशाला का करतोस ये पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताई बनवून देतो जय श्री गावस्कर कपिल देवा जय गणेश सचिन तेंडुलकर आणि कुंबळे विनोद कांबळी सिंह कांबुले बनाय ह्या बाळाची माऊली आणि धराच्या स्टेडियमची सावली माराय फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका खटका आणि करा माझी सुटका आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय बोल इसके हतांत दोष केनंतर ओ बाबा <laughs> बोलू नको काय मी गौतमीत नाही आगत आहे आणि चल जाऊ भाई भाई माका पुढे पाहू नको वेळ नाही नको चुकंडी देऊ नको मला घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील नाही तुला सोडतील ఓయ్ దేమా అన్న పాలేనే దేమా కునకరా ఓయ్ దేమా అన్న